श्रीराम समर्थ. मनाची शक्ती, परमपूज्य बाबा बेलसरे यांच्या पुस्तकामधील वाचन, भाग क्रमांक चार, पुस्तकामधील भाग क्रमांक आठ, विश्वशक्तीचे स्वरूप एक. युगानुयुगे विश्व अत्यंत व्यवस्थितपणे चालू आहे. ते चालवणारी शक्ती खरोखरच मोठी विलक्षण असली पाहिजे. कोणतीही शक्ती अधिष्ठानाशिवाय असू शकत नाही. शुद्ध जाणीवमय ईश्वर किंवा चिन्मात्र ईश्वर विश्वशक्तीचे अधिष्ठान आहे. सतत स्फुरण पावणे हा त्या चिन्मय ईश्वराचा सहज स्वभाव आहे. त्याच्या ठिकाणचे ते स्फुरण अर्थात चिन्मय म्हणजे ज्ञानस्वरूपच असते. त्या जिवंत व ज्ञानमय स्फुरणाला चितशक्ती असे म्हणतात. ईश्वराची ही अंगभूत शक्ती महामाया, महाईश्वरी, परमेश्वरी, जगदंबा, विश्वमाता अथवा शारदा या नावांनी प्रसिद्ध आहे. ईश्वरी शक्तीच्या दोन अवस्था असतात. ईश्वराच्या ठिकाणी समरसपणे स्वस्थ राहणे ही एक अवस्था, तर ईश्वराचा विश्व संकल्प पूर्ण करण्यासाठी विश्व निर्माण करून ते बिनबोभाट चालवणे ही दुसरी अवस्था होय. ईश्वराशी सदैव तादात्म्याने राहणारी शक्ती जणू काय त्याची अर्धांगी शोभते. म्हणून शक्तीला ईश्वराची प्रिया कल्पून स्त्रीलिंगी समजतात. पण ईश्वर हा काही कोणी स्त्री अथवा पुरुष नाही, अर्थात त्याच्याशी अभिन्नपणे राहणारी त्याची शक्ती मुळात पुल्लिंगी नाही किंवा स्त्रीलिंगी नाही. मानवी जीवनात स्त्री ही देहाच्या रमणानंदाचे, रतिक्रीडेचे, प्रेमाचे आणि नवनिर्मितीचे पवित्र स्थान आहे. म्हणून विश्व निर्माण होणे, त्याच्यामध्ये नव्या नव्या निर्मितीचा विलास आढळणे आणि त्या नव्या निर्मितीची रमणीयता पाहून आनंदून जाणे या शक्तीच्या क्रीडेला अनुलक्षून ज्ञानी पुरुष तिला ईश्वराची परमप्रिया मानतात. शक्तीच्या प्रारंभीची अवस्था ही ईश्वराची अरूप अवस्था असते. मी एक आहे, मी अनेक व्हावे या संकल्पाने ईश्वराला भान येते. त्याला स्वतःच्या शक्तीची जाणीव होते. त्या जाणीवेमुळे त्याच्या ठिकाणी समरसपणे स्वस्थ असलेल्या शक्तीला जाग येते. ईश्वराचा संकल्प मूलतः बीजरूपाने अव्यक्त असतो, पण तो संकल्प स्फुरण्यातच त्याला पार पाडणाऱ्या ईश्वरी शक्तीला जाग येते. जागी झालेली शक्ती मग ईश्वरी संकल्पाला ईश्वराच्या संमतीने व्यक्त दशेला आणते. संकल्प व्यक्त दशेला आणताना शक्ती विश्वरूपाने ईश्वराचाच विस्तार करण्याचे महत्त्वाचे कार्य करते.
मूळचा निर्गुण निराकार ईश्वर सगुण साकार होतो. ईश्वरातूनच विश्व आकार घेते. म्हणून साकार आणि निराकार माणसाला दोनपणाने भासले तरी मुळात दोन्ही ईश्वर स्वरूपच असतात. स्वतःचा असा कोणताही आकार नसणाऱ्या ईश्वराला त्याचीच शक्ती सगुण साकार करते. ईश्वराला अनेक रूपे देऊन ती नटवते. नाना रूपे देऊन ती ईश्वराला त्याचेच दिव्यपण दाखवते. म्हणजे ईश्वराची शक्ती त्याला स्वतःच्या आनंदाचा अनुभव आणून देते. म्हणून स्वतःचा आनंद स्वतःमध्येच भोगण्याचा अनुभव घेण्यासाठी शक्तीची उपासना करावी लागते. या ईश्वरी शक्तीचा एक अनंत महासागर विश्वामध्ये सर्वत्र पसरलेला आहे. त्याच्या ठिकाणी सारखे तरंग येतात आणि जातात. ईश्वराच्या संकल्पानुसार विश्वाचा सारा इतिहास तेथे घडायचा असतो. अनंत नवनव्या घटना घडवून आणण्याने तो इतिहास तयार होतो. घटना म्हणजे कर्म, हालचाल, क्रिया. हालचाल होण्यास अवकाशाची जरूर असते. म्हणून विश्वशक्तीचे प्रथम स्पंदन शुद्ध विस्तार कल्पनेचे रूप घेते. आपण त्यासच आकाश म्हणतो. दुसरे स्पंदन वायूचे म्हणजे गतीचे अथवा चलनाचे असते. आपण त्यास काल म्हणतो. म्हणून अवकाश आणि काल, स्पेस टाईम या विश्वाची मूळ चौकट आहे. नऊ नंबर, विश्वशक्तीचे स्वरूप दोन. कारणावरून कार्याची कल्पना येऊ शकते किंवा कार्यावरून कारणाची कल्पना करता येते. म्हणून विश्वाच्या कारभारावरून तो चालवणाऱ्या विश्वशक्तीची कल्पना करता येते. परंतु येथे एक विरोधाभास दृष्टीस पडतो, तो असा की विश्वाच्या रचनेवरून आणि कारभारावरून शक्तीचा शोध घ्यायला गेले असता ती हाती लागत नाही, ती ईश्वराच्या स्वरूपात बेपत्ता होते. याचा अर्थ असा की विश्वामध्ये शक्तीचा शोध करण्याच्या प्रक्रियेमध्ये अखेर ईश्वरच हाती लागतो. जेथे तेथे त्याचे कर्तेपण प्रत्ययास येते. ईश्वराची शक्ती त्याच्या इतकीच सन्मात्र आणि चिन्मात्र आहे. त्याच्या इतकीच ती सर्वज्ञ पण आहे. अखंड व अनंत अशी ती शक्ती ईश्वरा इतकीच पूर्ण व अपार समर्थ आहे. आपल्या अपार सामर्थ्याने ती अनेक विश्वे निर्माण करते. आपल्या बिनचूक निर्णयाने ती त्यांचा योग्य सांभाळ करते आणि आपल्या कल्याण बुद्धीने ती त्यांना उचित काली ती त्यांचा उचित काली संहार करते.
ईश्वराच्या संकल्पाप्रमाणे विश्वे निर्माण करणे, त्यांचे पालन करणे आणि त्यांचा संहार करणे हा विश्वशक्तीचा खेळ आहे. विश्वरूपी खेळाच्या या तीन अंगांना महालक्ष्मी, महासरस्वती आणि महाकाली अशी भारतीय विचारवंतांनी दिलेली नावे फारच सार्थ आहेत. महालक्ष्मी ईश्वरी शक्तीचे अपरिमित निर्माण ऐश्वर्य प्रकट करते. महासरस्वती त्या शक्तीचे विलक्षण ज्ञान ऐश्वर्य प्रकाशात आणते. महाकाली त्याच शक्तीचे जबरदस्त विध्वंस सामर्थ्य सहज प्रत्ययास आणून देते. ज्याचा कोणाला अंत लागत नाही अशा अवकाशात आणि ज्याचा आरंभ कोणी पाहिला नाही अशा कालचक्राच्या भ्रमणात ईश्वराची शक्ती अगणित विश्वांची उलाढाल करते. त्या विश्वमातेचे, त्या जगदंबेचे कार्य कोणी अडवू शकत नाही. आश्चर्य असे की तिने निर्माण केलेल्या या विश्वाचा कारभार युगानुयुगे म्हणजे अनंत काळ चालतो, पण तो चालू आहे तोपर्यंत शक्ती कधी विश्रांती घेत नाही. ती सर्व ठिकाणी सम आहे, म्हणजे सर्व ठिकाणी, सर्व काळी, सर्व पदार्थांमध्ये आणि लहान मोठ्या सर्व घटना घडवून आणताना ती सर्वच्या सर्व हजर असते. तिची कमालीची सृजनशीलता पदोपदी प्रत्ययास येते. तिने निर्माण केलेले असंख्य पदार्थ आणि जीवप्राणी पाहिले आणि त्यांचे अपार रमणीय प्रकार पाहिले की मन थक्क होऊन जाते. तिच्यासारखी कुशल कलावंत तीच आहे हे निसर्गाकडे लक्ष दिले तर सहज पटते. ती ज्ञानस्वरूप आहे म्हणून तिच्या कार्यामध्ये चूक असणेच शक्य नाही. तिला एक दिव्य ध्येय साधायचे असते म्हणून तिची प्रत्येक हालचाल अर्थात विश्वात घडणारी प्रत्येक घटना त्या ध्येयाला संपूर्णपणे अनुसरूनच असते. ध्येयाकडे नेणाऱ्या नाना प्रकारच्या घटना ती क्रमवार घडवून आणते. घटना काही एकाच प्रकारच्या नसतात, त्यांच्यामध्ये भेद दिसतो हे खरे, पण तो शक्तीच्या कार्यपद्धतीमुळे आणि घटनांच्या दृश्य परिणामांमुळे दिसतो. तरी प्रत्येक घटनेमध्ये ईश्वरी संकल्पाचे आणि शक्तीच्या योजनेचे महासूत्र ओतप्रोत ओवलेले असते. घडणाऱ्या घटनांमधील ईश्वरी संकल्पाचे सूत्र ध्यानात येण्यास सूक्ष्मदृष्टी अवश्य लागते. ती दृष्टी शक्तीच्या उपासनेने प्राप्त होते. विश्वनिर्मितीचा चमत्कार असा आहे की ईश्वराच्या शक्तीने ईश्वरामधूनच हे विश्व निर्माण केले, म्हणून ईश्वराला विश्वातून वेगळा काढता येत नाही. वेदांताच्या भाषेमध्ये ईश्वर विश्वाचे उपादान कारण आणि निमित्त कारण दोन्ही आहे.
म्हणून ईश्वराच्या शक्तीला त्याची इच्छा, क्रीडा, लीला, माया, प्रभा, आवड किंवा त्याचा विलास असे म्हणतात. दहा नंबर, शक्तीला अनेक नावे का? ईश्वर सच्चिदानंद स्वरूप आहे. त्याच्या ठिकाणी चैतन्याचे आणि आनंदाचे स्फुरण सारखे होत असते. त्या स्फुरणाला ईश्वराची शक्ती म्हणतात. ज्ञानी पुरुषांना जे ईश्वर दर्शन घडते त्यामध्ये त्यांना शक्तीचा साक्षात्कार होतो. शक्ती ईश्वराशी अनन्य असते, कारण ती त्याच्याशी तादात्म्याने राहते. म्हणून शक्ती शाश्वत, अनंत, स्वयंभू, स्वतंत्र, ज्ञानमय, प्रीतिमय आणि स्वतःच्याच ठिकाणी रमणारी अशी अनुभवास येते. दृश्य विश्वाचा ती पायाच असल्यामुळे जगातील सर्व चेतन व अचेतन पदार्थांना तिचा न दिसणारा आधार आहे. अनेक आकार असलेले अचेतन पदार्थ आणि अनेक प्रकारची शरीरे असलेले जीव प्राणी या सर्वांच्या अंतर्यामी तीच महाशक्ती काम करते. स्थलकालांच्या चौकटीत जे जे काही साकार होते त्याच्यावर तिचेच स्वामित्व चालते. ईश्वराहून ती अभिन्न आहे म्हणून सर्वांचे मूळ कारण तीच आहे. विश्वातील सर्व घटना तीच घडवून आणते म्हणून कार्यरूपाने जेथे तेथे तीच आढळते. ती आहे म्हणून विश्व आहे, कारण ईश्वराच्या संकल्पाला तिनेच विश्वाचा आकार दिला. अर्थात ती विश्वाचा आधार आहे. ज्ञानाने ती सर्वज्ञ आहे म्हणून ती त्रिकालज्ञ असून तिला अज्ञात असे काही नाही. सामर्थ्याने ती सर्व शक्ती समन्वित आहे म्हणून तिला अशक्य असे काही नाही. ती अघटित घटना घडवून आणते. सत्तेने ती सर्व सत्ताधारी आहे म्हणून तिच्या सत्तेपुढे कोणाचे शहाणपण चालत नाही. ती जे घडवून आणते ते शांतपणे स्वीकारावे लागते. स्वामीपणाने ती सर्व शासक आहे म्हणून तिच्या शासनाखाली येत नाही असे विश्वात काही असूच शकत नाही. स्वतः अनंत असून ती अनंत प्रकारची शांत रूपे निर्माण करते. आपण अव्यक्त असून ती नाना प्रकारांनी व्यक्त होते. स्वतः पूर्ण स्वतंत्र व अनिर्बंध असून ती अनेक निसर्ग नियमांनी स्वतःला बांधून घेते व परतंत्रपणे वागते. एकच एक असणाऱ्या ईश्वराला विश्वाच्या निमित्ताने ती अनंत चराचराच्या पसाऱ्याचे रूप देते. अशा त्या अनंत व अपार शक्तीचे स्वरूप मानवी बुद्धीला आकलन होत नाही.
माणसाची ज्ञानशक्ती त्याच्या बुद्धीवर आणि तिला सहाय्य करणाऱ्या कल्पनेवर अवलंबून असते. स्थलकालांच्या मर्या मर्यादेमध्ये वावरणाऱ्या दृश्याचे ज्ञान मिळवण्यात बुद्धी पटाईत असते. पण विश्वशक्ती जगदंबा दृश्याच्या पलीकडे असल्याने माणसाची बुद्धी तिच्यापर्यंत पोचू शकत नाही. शिवाय बुद्धीने मिळवलेले ज्ञान माणूस भाषेच्या साच्यात घालतो, ते काटेकोर असत नाही. शक्तीचे वर्णन करणारी भाषा गूढार्थ सांगणारी आणि सूक्ष्मार्थ सुचवणारी असावी असावी लागते. पण जीवाच्या प्राणाचा प्राण असणारी शक्ती अज्ञेय नाही. शरणागतीने जीवाला शक्तीचा साक्षात अनुभव येतो. माणसाची बुद्धी फार लहान व विश्व फार महान आहे खरे, पण माणसाने खऱ्या जिज्ञासेने विश्वाकडे पाहिले तर विश्वाच्या प्रत्येक हालचालीमध्ये त्याला चमत्कार दिसतो. विश्वाची योजना मोठी अद्भुत आहे ही खात्री होते. विश्व म्हणजे मानवी बुद्धीला न उकललेले मोठे गूढ कोडे आहे हे पटते. विश्वातील लहान मोठ्या घटना इतक्या अनपेक्षित आणि अकल्पित गूढपणे घडतात की सबंध विश्व म्हणजे थक्क करणारा एक जादूचा खेळ वाटतो. ईश्वर एक मोठा जादूगार असून तो आपल्या शक्तीने आश्चर्यकारक गोष्टी निर्माण करतो. माया शब्दाचा एक अर्थ जादू असा आहे. ईश्वर अमूर्त व निराकार आहे. शक्ती त्याला अनंत मूर्त रूपे देऊन नटवते, पण ती साकार रूपे पाहता पाहता अमूर्तात विलीन होतात. ईश्वराला शोभेल असाच हा त्याच्या शक्तीचा खेळ युगानुयुगे चालला आहे. ईश्वराच्या अंगचे अनंत गुण अव्यक्त अवस्थेत असतात. विश्व निर्माण करण्याच्या प्रक्रियेमध्ये त्या साऱ्या गुणांचा विलास प्रत्यक्ष अनुभवास येतो. हिऱ्याची प्रभा त्याच्या अंगभूत असते, तसे विश्व शक्तिरूपाने ईश्वराच्या अंगभूतच आहे. ईश्वराचा निर्लेप आनंद प्रेमरूपाने साकार करावा म्हणून शक्ती विश्व निर्माण करते. पुढे आहे अकरा नंबर, भारतीय तत्वचिंतकांची शक्ती संकल्पना. ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.